रामगोंडा पाटील तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है, दर्शनाताई तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है आणि महेश अण्णा तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है. अशाच घोषणाने हा कुंभार गल्ली परिसर, नदी वेस परिसर हा रात्रीच्या 8 वाजले तरी गरजत आहे. कारण फक्त येथे गुंडू पाटलांची, दर्शनाताईंची आणि महेश तुरबटमडे यांची येथे कोपरा सभा होती. महेश अण्णा असतील, रामगोंडा पाटील असतील आणि दर्शनाताई आहेत. गेल्या 4-8 दिवसापासून त्यांचा या प्रभागामध्ये जोरदार प्रचार चालू आहे. मंत्री मुश्रीफ यांच्या मार्गदर्शनात हे काम करत आहेत. गुंडू पाटील हे gadhinglajचे शहर अध्यक्ष आहेत. gadhinglajमध्ये खूप प्रतिष्ठेची मानली जाणारी लढत प्रभाग 9 मधून लागलेली आहे. आज आपण सभा बघितली, कोपरा सभा, प्रचंड महिलांची उपस्थिती इथे उल्लेखनीय होती. काय वाटतंय, जनता कशा पद्धतीने सभागृहामध्ये जाण्यासाठी सहकार्य करतील?
प्रभाग क्रमांक 9 मधील जनतेनं ही खऱ्या अर्थाने निवडणूक हातामध्येच घेतलेली आहे. आम्ही विकासाचं काम करून या जनतेच्या समोर जातोय. शासकीय योजनेचा डोंगर घेऊन आम्ही त्या लोकांच्या समोर जातोय. खरोखर मला मनस्वी आनंद आहे. जे 8-9 वर्षामध्ये जे लोकांच्यासाठी मी जे काम केलं, मग महापौर असेल, कोरोनाचा काळ असेल आणि शासकीय ज्या योजना लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम असेल, ह्या खऱ्या अर्थाने हे लोकांनी ही निवडणूक या हातामध्येच घेतलेली आहे. हे मला मनस्वी आनंद आहे.
इतके दिवस जे समाजासाठी तुम्ही समाजकार्य करत आलेला आहात, सत्ता नसताना किंवा प्रशासक असताना येथे तुम्ही जे काम केलंय त्याच्या मोबदल्यात कशा पद्धतीने नगरपालिकेला हे नागरिक सहकार्य करतील?
या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माझं दैवत आदरणीय मुश्रीफ साहेबांनी जी जबाबदारी माझ्यावर दिली प्रशासन काळात, gadhinglaj शहरामध्ये 136 कोटीचा विकास कामाचा डोंगर आणि त्यामध्ये माझ्या प्रभागामध्ये जवळजवळ 5.5 कोटीचा विकास कामाचा डोंगर, ह्याच जोरावर प्रभाग क्रमांक 9 मधील जनता, माझ्या माता भगिनी असतील, वडीलधारी मंडळी असतील, युवक बांधव असतील, ही निवडणूक ताकदीनं आणि शक्तीनं माझ्या पाठीमागे उभं राहून मला 100% सभागृहामध्ये पाठवतील.
राष्ट्रवादीचं पूर्ण पॅनल निवडणूक रिंगणात आहे, मुश्रीफ साहेबांचं मार्गदर्शन आहे. काय राहील शहरामधलं वातावरण, नगरपालिकेला कोणाही सत्ता येईल?
आमचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढत असताना 22+1 100% या नगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचाराचा झेंडा, मुश्रीफ साहेबांच्या विचाराचा झेंडा आणि gadhinglaj शहर जर हे महाराष्ट्राच्या नकाशावर आणि kolhapur जिल्ह्याच्या नकाशावर जर पुढे न्यायचं असेल, gadhinglaj विकासाच्या दृष्टीने जर पुढे न्यायचं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता 100% नगरपालिकेवर येणार, यात तीळ मात्र शंका नाही.
तुमच्या विरोधामध्ये जे उमेदवार आहेत, या नगरीचे माजी उपनगराध्यक्ष राहिलेले आहेत, नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवलेली आहेत, त्यांच्याशी थेट सामना होतोय, कसं पाहताय या लढतीकडे?
मी जनतेचं काम करून मी जात आहे, त्यामुळे जनता मला निश्चितपणे माझ्या पारड्यात मतरूपी आशीर्वाद देतील, एवढंच मला सांगायचं आहे.
काय वाटतंय महेश यांना, सभा बघितली, प्रचंड लोक जमलेले होते, विशेष करून महिलांची संख्या जी उल्लेखनीय होती. काय वाटतंय प्रभाग या 9च्या महिलांची काय परिस्थिती राहील आणि जे काही नागरिक आहेत ते नागरिक कशा पद्धतीने सहकार्य करतील वाटतं?
सभेमधली उपस्थिती पाहिली तर लोकांचा उत्साह आणि चेहऱ्यावरचं हास्य पाहिल्यानंतर या दोन्ही उमेदवारांचा निकाल आज लागला असं म्हणायला काय हरकत नाही. कारण हे यशस्वी उमेदवार आहेत, यशस्वी कार्य ह्या मतदारसंघात केलेले आहेत आणि त्यांच्याकडून मतदारांच्याकडून सुद्धा त्यांच्याकडे फार अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षा त्यांनी ह्याही अगोदर पूर्ण केलेल्या आहेत आणि इथून पुढेही ते पूर्ण करतील. ह्या सगळ्या प्रभागातील सर्व मतदार बंधू या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. खरोखरच गुंडू पाटलांचं कार्य आणि उपस्थिती जर पाहिली तर इथं तीळ मात्र शंका घेण्याचं काय कारण नाही. बहुमतानं त्याचबरोबर विक्रमी मतानं निवडून येणारा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा युवक अध्यक्ष खरोखरच त्याचं कार्य कौतुकास्पद आहे.
gadhinglajच्या कुंभार गल्लीमध्ये चालू असलेली सभा, महिलांची उल्लेखनीय संख्या आणि दर्शनाताई उभारलेत या प्रभागातून. दर्शनाताई तुमच्यासाठी तर आलेल्या या महिला सगळ्या, काय वातावरण आहे? गेली 4-8 दिवस फिरताय, रामगोंडा पाटलांची साथ आहे, महेश अण्णा तुमच्या सोबत आहेत आणि मुश्रीफ साहेबांचा तुम्हाला आशीर्वाद आहे.
निश्चितच त्यांनी आम्हाला मत देऊन आम्हाला प्रचंड मताने विजयी करतील अशी मी त्यांची खात्री बाळगते. महिलांची उपस्थिती बघितलं तर निश्चितच आम्ही निवडून येऊ.
काय अजेंडा ठेवलाय महिलांच्यासाठी, खास करून काय करायला ठरवलं तुम्ही?
महिलांसाठी निवडून आल्यावर महिलांसाठी त्यांच्या काही समस्या असतील, त्यांची काही अडचणी असतील तर मी दूर करण्याचा प्रयत्न नक्कीच करीन.
ही सभा जी आहे ही जंगी सभा झालेली आहे. कोपरा सभा असेल पण अगदी खचाखच गर्दीनं भरलेली होती. दर्शनाताई, रामगोंडा पाटील आणि महेश तुरमटमणी यांना विजयी करण्याचा निश्चय या सभेमध्ये झालेला आहे. याशिवाय आपण निवडून आल्यानंतर या प्रभागाची काळजी आणि प्रभागाचं नाव लौकिक करण्याचा संकल्प असा या तिघांनी केलेला आहे. याशिवाय या संकल्पामध्ये जी भर पडलेली आहे ते शाहू ग्रुपचे हे जे 9 तरुण आहेत किंवा जी युवकांची फळी आहे या युवकाच्या फळीने ठरवलेलं आहे. शाहू ग्रुपची मोठी ताकद या तिघांना मिळाली असल्या कारणाने या प्रभागातून विजय निश्चित असेल, फक्त मताधिक्य किती मिळणार याचीच उत्सुकता आता लागलेली आहे.